सिकंदर, इधर देख. अय सिकंदर.
घुटे सरांनी 2 महिन्यापूर्वी पॉईंट दाखवला. हा मे महिन्यात काल 15/5/2024 काल पॉईंट मारला, 2 इंच पाणी लागले. आपण समाधानी झालेलो आहे.
मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलोय हेमंतदादा खाडे, मुक्काम पोस्ट कणशेवाडी, येनकोळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि हा पॉईंट दिलेला जवळजवळ 2 महिने होत आले.
2 महिने.
विशेष म्हणजे ज्या शेजारी आपण एक विहिरीचा पॉईंट दिला होता, त्या विहिरीला पाणी वगैरे लागले, पण जवळजवळ 48 ते 50 फुटाच्या आसपास गेल्यानंतर पाणी ओपन पूर्ण झालेलं नाही. म्हणून मला रिचेक करून त्यांना सांगायचं पुढचं काम करायचं की नाही त्यांना सांगून आलो आहे. पुढचं अजून त्यांनी 10 ते 15 फूट काम करावं अशी अपेक्षा आहे. काही काही भागामध्ये 50 फूट सांगितलेलं असतं, पण 60 फुटापर्यंत जावं लागते अपवादात्मक. कधी आपण सांगतो 70 फुटावर पाणी लागेल, 100 फुटावर पाणी लागेल, पण ते 10 फूट खालीवर होऊ शकतं. जादा मोठा काही गॅप पडत नाही. आणि मित्रांनो, यांचा पॉईंट झालेला आहे काल 2 महिन्यानंतर हा खाली पॉईंट, आणि भरपूर सुंदर असं पाणी लागले असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या तोंडून थोडं ऐकू काय.
घुटे सरांनी 2 महिन्यापूर्वी पॉईंट दाखवला. हा मे महिन्यात काल 15/5/2024 काल पॉईंट मारला, 2 इंच पाणी लागले. आपण समाधानी झालेलं आहे.
या दिवसात लागणारं पाणी हे फार समाधानकारक असतं आणि बऱ्यापैकी मला असं वाटतं जबरदस्त प्रमाणात सुपरहिट प्रोजेक्ट आहेत आणि मला नाही वाटत असं फार मोठं नुकसान किंवा फार कोणी असमाधानी असेल. समाधानकारक पाणी महाराष्ट्रामध्ये किंवा दोन चार राज्यामध्ये काम केलं तिथं झालं. मला असं वाटतं उद्यापासून नांदेड, यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा तो रूट होणार आहे आणि ह्या रूटनंतर त्यात लातूर बी आहे, उस्मानाबाद बी आहे. या रूटनंतर रूट बंद होतील आणि पाणीशोधक मेळावा होईल. कारण आता एंडिंग दिवस आले मेचे. 4-5 दिवसानंतर 20 तारखेच्या आसपास पाणीशोधक मेळावा 2 राहील, 20, 21, 22, 23 तारखेच्या आसपास. हे बघा माडाण क्षेत्र आहे, इथं या भागामध्ये पहिले पॉईंट असतील पण त्यांना सध्या काही पाणी नाही आहे. आणि पाठीमागं हळू स्लोमध्ये डोंगर दाखवा. आम्ही फार हाईटला आहे, मध्ये खड्डा आहे.
डोंगर दाखव, डोंगर.
पलीकडं भरपूर म्हणजे ड्रायनेस जाणवतो या भागामध्ये सध्या ह्या परिस्थितीत. गेल्या वर्षी पावसाची कमतरता आहे आणि यंदा बी पाऊस झालेला नाही. आता या वर्षी काय होते माहीत नाही. परिस्थिती भयान आहे पाण्याची वगैरे आणि अशा परिस्थितीमध्ये पाणी लागणं म्हणजे एक फार आश्चर्याची गोष्ट आहे. पाणी शोधलं, यांचा विश्वास आणि माझं काम या दोन्हींचा ज्यावेळेस संगम होतो त्यावेळेस पाणी मिळतं, याच्यात काय डाऊट नाही. मला असं वाटतं, मलाही वाटतं कोणत्याही शेतकऱ्याचे 2 रुपये माझ्यामुळे नुकसान होऊ नये. मला फार बोदरेशन असतं जे फार परेशानीमधून आपल्या पॉईंट करत असतात. म्हणून मला असं वाटतं कुठल्याही शेतकऱ्याचं 2 रुपये नुकसान होऊ नये, त्याचं समाधानकारक पाणी लागावं ह्या दृष्टीने हा प्रोजेक्ट चाललेला होता. 1.5 वर्षापासून आपण जवळजवळ आता ते सांगण्याजोगं नाही, 5000च्या आसपास पॉईंट सुपरहिट केले आणि सगळ्यांना माहिती आहे. डेली आता मधल्या काळात व्हिडिओ बंद होते, व्हिडिओ चालू केले की सर इकडं कधी उन्हाळ्यामध्ये मला फार त्रास झाला तरी मी धुळे, जळगाव, इकडं बुलढाणा, अकोला, खाली नांदेड, परभणी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हा भाग कंप्लीट केलेला आहे. जर सांगितलं असतं तर मला लोकांनी फार परेशान केलं असतं, त्यामुळे मी सांगत नाही. तरी आज व्हिडिओ बनवासा वाटला, कारण दादांचा आनंद पाहून मला फार आनंद होतो. कारण असं असं मला डबल ग्राउंड मिळत नाही, तर ते म्हणे नाही नाही सर माझ्या जवळ एवढं आले तुम्ही आज येऊन जायला पाहिजे, म्हणून आलो आणि तिथं व्हिडिओ बनवला. तर चला मित्रांनो, फार काही नाही, सध्याची परिस्थिती फार भयान आहे. ज्यांना या उन्हाळ्यामध्ये पाणी लागलं आहे त्यांनी पुढचे 10-15 वर्ष टेन्शन घ्यायचं कारण नाही गड्या. कारण एवढा भयानक दुष्काळ मला नाही वाटत तिथून पुढं पडेल किंवा पडेलही, पण त्याच्यातही तो चालू राहील असं मला वाटतंय. आता काही सांगायचं आहे का अजून काही नाही? चला मित्रांनो, आता इथून पुढे आम्ही जाणार आहे सातारा, म्हणजे कराडवरून 32 शिराळा ना, 32 शिराळावरून आम्ही जाणार आहेत घरी. उद्या सकाळी 7-8ला रूट सुरू होईल किंवा मग उद्या संध्याकाळी तरी रूट होईल. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी रूट सुरू होईल. परवा आम्ही नांदेडमध्ये राहू म्हणजे राहू. नांदेड, हिंगोली, अजून इकडे यवतमाळ,
बुलढाणा.
बुलढाणा एक आहे. लातूर उस्मानाबाद बी राहिले, ती होणार कधी होणार माहीत नाही, पण बघू जेवढं जेवढं कव्हर करता येईल तेवढं करू करू. जे जे फार जुने आपले सबस्क्रायबर राहिले त्यांच्यापर्यंत पोहोचू. चला मित्रांनो, पाणी सुंदर लागले. इकडं आमच्या पाठीमागं अजून पाणी दिसतंय, दिसतंय का ते? इकडे खाली पण गेलेलं आहे, खाली पण गेलेलं दाखवा. या दिवसामध्ये एवढ्या ड्राय भागामध्ये एवढं पाणी ईश्वराने दिलेली देणगी आहे आणि मला असं वाटतं प्रत्येकाला एवढं पाणी मिळावं अशी माझी अपेक्षा आहे. ईश्वराला प्रार्थना करतो, देवा सगळ्यांना एवढं पाणी याच्यापेक्षाही जादा लागू द्या आणि लोकांना यशस्वी करा, एवढीच माझी इच्छा आहे. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.